साहेब, आपल्या पोराला शिकवण्यासाठी इतकी फी, डोनेशन आणि तरीही नववीच्या पुढे शाळा सोडायला लावतात. वैतागलंय जीव.
हो, पण आता काळजी करू नकोस. आपण आपल्या मुलाचं नाव घालूया श्रीमती राधादेवी गोयंका विद्यामंदिर हायस्कूल, अकोला येथे.
का? काय खास आहे इथे?
बरंच काही. मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, मोफत मध्यान्ह भोजन योजना, शासकीय योजना, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक, आनंददायी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण, डिजिटल शिक्षण.
म्हणजे फीचं टेन्शन नाही आणि शिक्षणही उत्तम.
हो, अशा शाळेतूनच खरं म्हणजे विद्यार्थी घडतात.
तुमच्या पाल्याचा उज्ज्वल भविष्य हवंय तर आजच प्रवेश निश्चित करा. श्रीमती राधादेवी गोयंका विद्यामंदिर हायस्कूल, अकोला म्हणजे शिक्षणाचा विश्वास.